पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासह इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून चाकण भागातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्यात येत आहे. आतापर्यंत सव्वा दोनशे पेक्षा अधिक अनधिकृत बांधकाम व अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. संबंधित कारवाई अजून काही दिवस सुरू राहणार असल्याने या परिसरातील वाहतूक कोंडी कमी होऊन नागरी समस्या सोडवण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. चाकण एम I D C परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणे काढण्यासाठी दहा सप्टेंबरपासून संयुक्तरित्या मोहीम राबवण्यात येत आहे. यात पुणे नाशिक महामार्ग चाकण चौक ते एकतानगर, पुणे महामार्ग एकतानगर ते चाकण चौक, तळेगाव चाकण शिक्रापूर, चाकण चौक ते तळेगाव, तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता व चाकण चौक ते शिक्रापूर या भागातील एकूण दोनशे एकतीस अतिक्रमणे पोलीस बंदोबस्तात काढण्यात आली. पीएमआरडीएचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश मस्के, अतिरिक्त महानगर आयुक्त दीपक सिंगला यांनी चाकण भागातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणावर कारवाईच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय यंत्रणा निर्देश दिले होते. या रस्त्यावरील अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावी अशा नोटिसा संबंधितांना देण्यात आल्या होत्या. मात्र याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबवण्यात येत आहे. संबंधित अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणावर निर्मूलनाची कारवाई पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यासह भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, चाकण नगर परिषद, एम I D C या प्रशासकीय यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात येत आहे.